मराठी कथा ते प्रेम नव्हते तुम्ही किती दिवस एकत्र आहात यावरून खरे प्रेम सिद्ध होत नाही खरे प्रेम तेव्हा कळते जेव्हा परिस्थिती वाईट असते तरीही तुम्ही एकमेकांच्या सोबत राहता एकमेकांना साथ देता आणि आयुष्यात एकत्र पुढे जाता रूबी फॅशन डिझायनर होती आणि नितीन हा एका कंपनीमध्ये सेल मॅनेजर म्हणून काम करत होता रुबी आणि नितीन कॉलेजपासून एकमेकांना ओळखत होते आणि प्रेमात होते त्यांचे नाते सुमारे सहा वर्षाचे होते आणि आता रुबीला नितीनशी लग्न करायचे होते नितीनची गेल्या महिन्यात प्रमोशन झाले होते त्यामुळे त्याला दुसऱ्या शहरामध्ये शिफ्ट व्हावे लागले जाण्यापूर्वी तो रुबीला भेटला होता त्याला आता दोघेही भेटू शकणार नाहीत याची रुबीला खूप वाईट वाटले होते पण रुबीने नितीनचा कधीच विचार केला नसल्यामुळे नितीनने आपल्या करिअरमध्ये पुढे जावे असे तिला वाटत होते तिने आनंदाने नितीनला जाऊ दिले ते दोघे रोज एकमेकांना फोन करायचे आणि तासन तास गप्पा मारायचे रूबी त्याला त्याच्या नवीन जॉबबद्दल नवीन जागेबद्दल विचारायची सगळे कसे आहे तो म्हणतो वेळेवर जेवायला कामावर लक्ष देत नाही का त्यांच्यासारखी रूबी तिला सगळं विचारायची एक वर्ष चांगले गेले होते पण नंतर असे काही घडले की रुबी खूप अस्वस्थ झाली नितीन स्वतः रुबीला फोन करायला आणि रुबी फोन करायची तेव्हा कामात व्यस्त आहे असे सांगून फोन ठेवायला नितीन असं का करतोय हे रुबीला समजत नव्हतं कितीही के काम केलं तरी माझ्याशी पाच मिनिट बोलू शकतो असाच एक महिना निघून गेला मग रुबीने कंटाळून नितीनला फोन करणं बंद केलं आणि स्वतः नितीनने तिला आता फोन केला नाही असेच काही दिवस गेले रुबीने स्वतः नितीनला फोनच केला नाही त्याने फोन उचलला देखील नाही रुबीने त्याला चार पाच वेळा फोन केला तरीही त्याने फोन उचलला नाही आणि नंतर स्वतः रुबीला फोन केला नाही रुबी खूप अस्वस्थ होती आणि विचार करू लागली की नितीन खरोखरच कामात व्यस्त आहे की आणखीन काही आहे काही दिवसांनी रुबीने कामावरून सुट्टी घेतली आणि नितीनला न सांगता भेटायला गेली रुबीला नितीनचा पूर्ण पत्ता माहीत होता तो कुठे राहतो रात्री रुबी नितीनच्या घरी पोहोचली होती नितीनच्या घराला कुलूप असल्याने तिने पाहिले तिने नितीनला कॉल केला पण नेहमीप्रमाणे नितीनने नितीन रुबीचा कॉल उचलला नाही मग रुबीने नितीनला मॅसेज केला की मी तुझी मैत्रीण आहे मी घराबाहेर उभी आहे तू कुठे आहेस काही वेळाने नितीनने फोन करून बरंच काही विचारलं की तू न सांगता इथे का आलास तुला इथे यायला कोणी सांगितलं आणि फोन ठेवून दिला त्याने रुबींचे काही ऐकले नाही नितीनला ऑफिसमधून खूप काम आहे असा विचार करून रुबी त्यांच्या घराबाहेरच बसून राहिली आणि मी त्याला न सांगताच आलो त्यामुळे त्याला राग आला आणि तो तिच्या घराबाहेर तिची वाट पाहत बसला होता पूर्ण रुबीला प्रवासात खूप दमछाक झाली होती आणि तिथे बसून असतानाच रुबीची एक नजर गेली आणि तिला झोप लागली सकाळी डोळे उघडता असता नितीन अजून घरी आला नसल्याचे दिसले त्यांचे पुन्हा नितीनला फोन केला त्यांनी फोन उचललाच नाही आणि नितीन म्हणाला हे काय तू मला पुन्हा पुन्हा फोन का करतेस रुबी म्हणाली तू कोठे आहेस रात्रभर तू घरी आला नाहीस काल रात्रीपासून मी इथे तुझ्या घराबाहेर तुझी वाट पाहत आहे नितीन रागाने म्हणाला तू निघून जा आता रुबीच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळत होते रुबी म्हणाली तू असे का बोलत आहेस राग माझा का काय दोष नितीन म्हणाला तू जा माझ्या तुझ्याशी बोलायचं नाही आणि मग फोन ठेवला रुबी खूप रडायला लागली तिच्याकडे परत जाण्याशिवाय दुसरा मार्गच काही नव्हता अनोळखी शहरामध्ये नितीन कसा आणि कुठे शोधणार मग नितीनच्या शेजाऱ्यांना एकदा विचारावं की नितीन येथे राहतो आणि दुसरीकडे कुठे शिफ्ट तर झालं नाही ना त्याला विचारलं असता नितीन गेल्या एका महिन्यापासून येथे राहत नसल्याचे कळले हे ऐकून तिला वाईट वाटले नितीनने तिला काही सांगितले नाही तो दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट झाला आहे त्याने तिला आधी सांगितले नव्हते पण आता मी इथे आलो हे माहिती असले तरी त्याने सांगितले नाही आता भेटायलाही आला नाही तिथून ती आपल्या घरी परतली ती खूप अस्वस्थ होती नितीन असं का करतोय ती नितीनला फोन करून मॅसेज करायची पण तो ना फोन उचल उचलत होता ना मेसेजचा रिप्लाय देत होता सुमारे पंधरा दिवसांनी नितीनचा फोन आला रुबी तिच्या ऑफिसमध्ये होती तिने लगेच कॉल उचलला आणि बोलायला ऑफिसच्या बाहेर आली ती विचारू लागली की नितीन तुला काय झालंय तू माझ्याशी असं का करतोस माझ्याकडून काही चुकलं असेल तर सांग पण माझ्याकडे असं दुर्लक्ष करू नकोस माझ्याशी बोल तिथून नितीन म्हणाला आता प्लीज मला विसरून मी जा मी दुसऱ्याच्या प्रेमात पडलो आहे आणि त्यांच्याशी लग्न करणार आहे मी गेल्या एका महिन्यापासून त्यांच्यासोबत राहतो म्हणून मी त्या दिवशी तुला भेटायला आलो नाही शक्य असल्यास मला माफ कर देना मी माझा फोन नंबरही बदलला आहे असे म्हणत नितीनने फोन ठेवला हे सर्व ऐकून रुबीला पायाखालचे जमीन सरकल्यासारखे वाटले तिचे हृदय खूप वेगाने धडकू लागले ती रडू लागली आणि विचार करू लागली की सहा वर्षाचे नाते इतक्या क्षणात कोणी कसे तोडू शकते ती त्याचवेळी ऑफिसमधून घरी गेली ती खूप रडली आणि मग नितीनला फोन करू लागली नितीन हे करू शकत नाही तो मला सोडू शकत नाही पण नितीन म्हणाला तसा तो नंबर बदलतोय मग त्यांचा फोन आला ते जाणवतही नाही रुबी डिप्रेशनमध्ये गेली होती ती पंधरा दिवस ऑफिसला गेलीच नाही त्या दिवशी तिला ऑफिसमधून फोन यायचे शेवटी तिच्या बॉसने तिला सांगितलं की अजून काही दिवस असेच चालू राहिले तर तिला तिची नोकरी गमवावी लागेल त्यानंतर काही दिवसांनी रुबी ऑफिसला जाऊ लागली पण तिला कामावर लक्ष केंद्रित करता येत नव्हते पाच महिने झाले आता रुबी हळूहळू बरी होत होती नितीनने रुबीला पुन्हा फोन केला नाही आणि रुबीनेही त्याला कधीच फोन केला नाही अशाच प्रकारे आजची आपली ही कथा इथेच समाप्त होते ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद